मित्रांनो, जंगलाचा राजा म्हणजे सिंह. ताकद, धैर्य आणि शिकारीपणाचं प्रतीक. त्याच्या एका झेपेत कोणताही प्राणी जगू शकत नाही. त्याच्या नजरेत एकदा कोणी आलं की त्याचं भविष्य ठरलेलंच असतं, मृत्यू. पण ह्या व्हिडिओमध्ये जे घडलं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही, तुमचाही श्वास रोखला जाईल. होय, एका छोट्याशा नाजूक दिसणाऱ्या हरणानं चक्क जंगलाच्या राजाला धोबीपछाड दिले. एक शांत दुपार, जंगलातल्या तलावाशेजारी एक हरिण तहान भागवण्यासाठी आलं. त्याच्या डोळ्यात सावधगिरी होती, कानात सतत जागरूकता होती, कारण जंगलात धोका कधी कुठून येईल सांगता येत नाही. हरिण पाणी पितंय, पण त्याला साधी कल्पना देखील नसते की मृत्यू फक्त काही फूट अंतरावर दबा धरून बसलाय. सिंह. अचानक सिंह वाऱ्याच्या वेगाने झेप घेतो. क्षणभरासाठी असं वाटतं की आता हरणाचं प्राण वाचणं अशक्य आहे. प्रेक्षक थरारून जातात, हृदय धडधडायला लागतं. पण थांबा, पुढच्या क्षणी घडतो तो चमत्कार. हरिण चपळाईनं वळण घेतं, डोक्याचा वापर करत सिंहाला चकवा देतं. सिंह जेवढ्या जोरानं धावत येतो तेवढ्या जोरात त्याचं संतुलन सुटतं आणि तो पुढे निसटून जातो. त्या क्षणी मृत्यू हरणाला स्पर्श करूनही अपयशी ठरतो. काही सेकंदाच्या फरकानं हरिण जिवंत राहतं, सिंहाला रिकाम्या हातानं परतावं लागतं आणि हरिण विजयी ठरतं. हा फक्त जंगलाचा थरार नाही आहे मित्रांनो, तर आपल्या आयुष्याचा धडा आहे. कधीच कुणाला कमी लेखायचं नाही, कधी कुणाला कमजोर समजायचं नाही, कारण संधी मिळाली तर लहानातला लहान जीव देखील मोठ्याला हरू शकतो. आणि खरंच सांगायचं तर हीच जीवनाची खरी शिकवण आहे. जिद्द, जागरूकता आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय मृत्यूला देखील हरू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या हरणाची ही चपळाई म्हणजे निसर्गाने दिलेला चमत्कार नव्हे तर धैर्याचा खरा धडा नाही का? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि अशाच भन्नाट आणि थरारक व्हिडिओसाठी आपल्या या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.